नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन. सेंद्रिय कार्बन म्हणजे नेमके काय? जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ कुजून उपलब्ध झालेल्या कार्बनचे प्रमाण होय. जमिनीमध्ये पुरेसा ऑर्गॅनिक कार्बन असल्याने जमिनीचे भौतिक आणि रासायनिक आणि जैविक गुणधर्म सुधारतात. सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता वाढून अन्नद्रव्यांचा अपटेक वाढतो. पिकांची वाढ, फुलधारणा आणि फळधारणा सुधारते. परिणामी उत्पादनात वाढ होते. ऑर्गॅनिक कार्बन चेक करणं इतकं महत्त्वाचं का? कारण ऑर्गॅनिक कार्बनचा परिणाम हा थेट अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेवर तसेच जमिनीच्या भौतिक आणि रासायनिक, जैविक गुणधर्मांवर होत असतो. ह्या गुणधर्मांचा परिणाम हा आपल्या उत्पादनावर होत असतो. जास्त खर्च करून देखील आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत नाही. याकरिता आपल्याला जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बनचे प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळेच आपल्याला जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन पुरेशा प्रमाणात आहे की नाही हे समजते व त्यानुसार योग्य उपाययोजना देखील करता येतात. या छोट्या टेस्टमुळे तुमच्या जमिनीची खरी ताकद समजते. म्हणूनच जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन तपासणं हा खर्च नाही तर गुंतवणूकच आहे. तर आजच आमच्या लॅबमध्ये ऑर्गॅनिक कार्बनची तपासणी करून घ्या. Anand Biochem Research and Development Centre Private Limited म्हणजेच योग्य दर, योग्य निदान आणि योग्य मार्गदर्शन. धन्यवाद.